नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आपल्या आवडत्या मालिकेचं ताजा अपडेट. दररोज या मालिकेतील घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. म्हणूनच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भागाची. लग्नानंतर होईलच प्रेमच्या चार ऑगस्टच्या एपिसोडमध्ये देशमुखांच्या घरी एकीकडे विक्रम मानिनीच्या तिसाव्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन सुरू आहे, तर दुसरीकडे वसुंधरा तिच्या सख्ख्या भाचीला धमकवताना दिसली आहे. नेमकं काय घडलं? चार ऑगस्टच्या भागात सर्व देशमुख मंडळी विक्रम आणि मानिनी यांच्या तिसाव्या लग्नाच्या वाढदिवसाचे सेलिब्रेशन करताना दाखवले आहेत. मानिनीने लिहिलेले पत्रही विक्रम सर्वांसमोर वाचून दाखवतो. लग्नानंतर तीस वर्षांनंतरही त्यामध्ये असणारा रोमॅन्स सर्वांना आश्चर्यचकित करणारा असतो. लग्नानंतर होईलच प्रेममध्ये एकीकडे असे सेलिब्रेशन सुरू असताना दुसरीकडे पिहूला वसुंधरा धमकी देते असे दाखवण्यात आले. सगळे आनंदात असताना पिहू म्हणते की ती सर्वांचा टॉप अँगलवरून व्हिडिओ काढणार आहे. पिहू व्हिडिओ काढण्यासाठी मागे मागे जाते आणि घरातील जिन्यावर चढते. त्यावेळी वसुंधरा तिला ओढून तिच्या ज खोलीजवळ नेते. वसुंधरा तिला धमकावून विचारते की तिला नेमकं काय झालंय, ती तिला पाहून का घाबरते, तिला फिट्स का आल्या, मानिनीला ती काय सांगणार होती, असे अनेक प्रश्न ती तिला विचारते. वसुंधरा पिहूला इतकं घाबरवते की पिहू सांगून टाकते की मी ऐकलं की तू कोणत्यातरी दीपकला सांगून नंदिनी वहिनीला किडनॅप केलं होतंस. वसुंधराचा संशय खरा ठरल्याने तिच्या पायाखालची जमीनच सरकते. वसुंधरा पिहूला घाबरते की खबरदार जर हे कोणाला काही सांगितलं तर. सांगितलं तर तुला माहीत आहे ना हे घर कोणाच्या मालकीचं आहे, माझ्या मालकीचं आहे. कोणाला काही सांगितलंस तर तुला, तुझ्या आई बाबांना आणि श्रेयाला घराबाहेर काढ काढेन. मग कुठे राहणार तुम्ही? अतिशय घाबरलेली पिहू तिला सांगते की मी नाही सांगणार कोणाला आणि ती खाली पार्टीमध्ये पळून जाते. लग्नाच्या वाढदिवसाचा केक कापल्यानंतर नंदिनी तो केक पिहूला खाऊ घालण्याचा प्रयत्न करते, पण वसुंधरामुळे घाबरलेली पिहू तिथूनच निघून जाते. ती पार्टीत थांबत नाही. त्यानंतर मानिनी आणि विक्रम एकमेकांविषयी प्रेम व्यक्त करतात, जुन्या आठवणी सांगतात आणि त्यांच्या मुलांना प्रेमाविषयी सल्लाही देतात. मानिनी सांगते की विक्रम एकदा कॉलेजमध्ये त्यांच्या वडिलांची गाडी घेऊन आले होते, ज्यात ते त्यांच्या कॉलेजमध्ये असणाऱ्या मीनाक्षी नावाच्या मुलीसोबत फिरायला जायचे. तेव्हा जीव्या काव्याला आठवतं की ते देखील त्या कारमधून फिरायला गेले होते. तेव्हा मानिनी म्हणते की त्या कारचा इतिहासच असा आहे, त्यात बायको बसत नाही, इतर मुलीच बसतात.
मानिनी यावेळी आठवण सांगताना असं म्हणते की ती विक्रमचं पहिलं प्रेम नव्हती. ती तिच्या आधी विक्रमच्या आयुष्यात दुसरं कोणीतरी होतं. सर्वांनाच हे ऐकून आश्चर्य वाटतं. ती म्हणते की कधी कधी आपल्या आयुष्यात पहिल्या प्रेमासारखं किंवा पहिल्या प्रेमासारखा पहिला डाव हुकतो. कारण तो पहिला चॉईस आपल्या आयुष्यात खूप पटकन येतो. आपल्याला समजेपर्यंत वेळ आणि माणूस दोन्ही हातातून सुटतं. त्यावेळी पार्थ, काव्या आणि नंदिनी जीवा त्यांचा घटस्फोट आठवतात. ती सांगते की दुसरी व्यक्ती आपल्या आयुष्यात येणं हा देवाचाच प्लॅन असतो. तेव्हा पुन्हा एकदा ही जोडपी फ्लॅशबॅकमध्ये जातात. त्यांच्यासोबत घडलेल्या घटना त्यांना आठवतात. ती म्हणते की लव्ह स्टोरीमध्ये कधीच प्रेम फिफ्टी फिफ्टी नसतं. प्रेम हे नेहमी सिक्स्टी फोर्टी असतं. एकाचं थोडंसं जास्त. मानिनी उदाहरण देत सांगते की त्या दोघांमध्ये विक्रमने जास्त प्रेम केलं. पण ती तिचा त्यांच्यावरचा विश्वास शंभर टक्के होता. तुटलं तरी जोडलं जाईल हा विश्वास होता असं ती म्हणाली. मानिनी असं म्हणते की त्या विश्वासामुळेच इथपर्यंत पोहोचलो आहोत. ती पुढे म्हणते की जेव्हा माझे केस पिकतील, विक्रमना कवळी असेल आणि दोन्ही सुनांच्या हातात गोड मुलं असतील, आपण तेव्हा पुन्हा सेलिब्रेशन करू. मानिनीचा प्लॅन हा ऐकून काव्या, पार्थ आणि जीवा नंदिनी दोन्ही जोडप्यांना टेन्शन येतं. विक्रम आणि मानिनीमधील प्रेम पाहून सर्वजण भारावतात. त्यानंतर विक्रम असं म्हणतो की मला आधी वाटायचं की प्रत्येक लग्नामध्ये भांडण, रुसवे येतच राहतात. त्यामुळे लग्नाला सेकंड चान्स मिळायलाच हवा. पण आता मला वाटतंय लग्नच हाच सेकंड चान्स आहे. म्हणजे स्वतःला आणि नात्याला दिलेला सेकंड चान्स आहे. आपल्या जोडीदाराच्या सवयीचं व्यसन लागतं. विक्रम आणि मानिनीचे शब्द काव्या, पार्थ आणि जीवा नंदिनी विचार करायला भाग पाडतात. ते एकमेकांकडे पाहतात पण नेमकं काय बोलायचं हेच त्यांना सुचत नाही. त्या दोघांमधील केमिस्ट्री पाहून या जोडप्यांना स्वतःच्या नात्यातील केमिस्ट्री आठवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.